संधिवात म्हणजेच अर्थरायटिस, सांध्यांमध्ये सूज असणे, सतत वेदना होणे, विशेषतः सकाळी उठल्यावर सांध्यांमध्ये कडकपणा जाणवणे, ज्यामुळे सांध्यांची हालचाल होण्यास अवघड जाते. अशा वेळेस सूक्ष्म आणि हलके फुलके व्यायाम प्रकार दररोज आपण पंधरा ते वीस मिनटं केले तर स्नायू बळकट होतात व लवचिक होतात, ज्यामुळे सांध्यांना आधार मिळतो व सांध्यांची हालचाल सहजतेने होऊ लागते. कालांतराने संधिवात बरा होऊ लागतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रत्येक व्यायाम प्रकार तुम्ही तुमच्या श्वासाबरोबर हळूहळू करा. सांध्यांना हळूहळू ताण द्या. व्यायाम करताना तुम्ही नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपलं मन नेहमी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्या मनातील जी सकारात्मक ऊर्जा आहे तीच आपल्याला व्याधीमुक्त करण्यास मदत करते. आपल्या शरीराची सतत हालचाल होणे फार गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही सतत क्रियाशील राहा. क्रियाशील राहिल्यामुळे तुमच्या शरीराची ऊर्जा पातळी सुधारते आणि तुमचा थकवा कमी करते. तुमचं वजन देखील नियंत्रणात राहण्यास मदत होते. थोडक्यात काय तर आपल्या शरीरास व्यायामाची सवय करून घेणे ही आपल्या शरीराची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. योग्य आहार, योग्य विहार, योग्य विश्रांती आणि दररोजचा व्यायामाचा सराव याचं जर आपल्याला संतुलन राखता आलं तर नक्कीच आपण प्रत्येक व्याधीपासून दूर राहू शकतो. व्हिडिओमध्ये दाखवले गेलेले व्यायाम प्रकार हे संधिवातासाठी खूप फायदेशीर आहेत. याचा तुम्ही दररोज सराव करत राहा आणि आपल्या आजूबाजूच्या ज्या लोकांना संधिवात आहे त्यांना यामधील माहिती जास्तीत जास्त शेअर करा. माहिती कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.